महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये माननीय संजय राऊत गांजावाला यांना अकलेचे शिंग फुटलेले आहेत आता. अहो, स्वतःचा पक्ष किती खड्ड्यात चालला हे बघा. महाराष्ट्रामध्ये तुमची किती नालस्ती आणि निंदा होते याचा विचार तुम्ही करा. गुवाहाटीला जाऊन आदरणीय Eknath Shinde साहेबांनी काय केलं तुम्ही याचा कशाला हिशोब घेता? हे रेडे कापले म्हणता तुम्ही, तिथं होता तिथं? मूर्खपणासारखी बळबळ किती दिवस करणार आहात तुम्ही? ही बाष्पळ बडबड करणं बंद करा. हे तुम्हाला जर असं वाटत असेल की बीएमसीची निवडणूक ही डोळ्यासमोर ठेवून, महाराष्ट्रातली स्थानिक स्वराज्याची संस्था डोळ्यासमोर ठेवून जर आज काही तुम्ही बाष्पळ जर बोलत असाल तर याला काय महत्व देणार आहात तुम्ही? अहो, तुमच्या अकलेचे शिंग किती महाराष्ट्राने सहन करायचे? रेडा कापला म्हणे, तुम्ही कापत असताना तिथं होते का? ते रेड्याचे शिंगे वर्षावर तुम्ही पुरले असं तुम्ही सांगताय. संजय राऊत गांजावाला, आपली रात्रची उतरलेलीच नसती, आपण गांजात मारलेली चिलीम संपलेलीच नसती, तर तुम्ही महाराष्ट्राचं काय भलं करणार आहात? जोपर्यंत आपल्या डोक्यामध्ये हे येणार नाही की महाराष्ट्राचं भलं करण्यासाठी गैरसमज निर्माण करताय तुम्ही शिवसैनिकामध्ये, तुमच्या शिवसैनिकामध्ये आणि आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक वेगवान पद्धतीने काम करणाऱ्या शिवसेनेच्या या लोकांमध्ये तुम्ही गैरसमज करू पाहताय, पण यानं काही फरक पडणार नाही. उद्याच्या निवडणुकीमध्ये परत एकदा आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे सगळे शिवसैनिक हे प्रामाणिकपणाने वेगवान पद्धतीने काम करत आहेत. आपण अशी किती जरी वायफळ बडबड केली, आपण असा किती जरी चुकीचा प्रचार आणि प्रसार करण्याचा प्रयत्न केला तरी काही फरक पडणार नाही. अहो संजय राऊत गांजावाला, तुम्हाला हे कळायला पाहिजे तुमच्या मालकाची तब्येत काय परिस्थिती झालेली आहे, या तुमच्या बोलण्यामुळे तुमच्या मालकाची परिस्थिती काय निर्माण झालेली आहे, आणि हे सगळी परिस्थिती तुमच्या लक्षात नसताना सुद्धा हे तुम्हाला कळायला पाहिजे. पाणी पिणं, खाऊ घालणं, रक्त सांडणं, बकरं कापणं, रेडे कापणं, हे किती म्हणजे ही अंधश्रद्धाळूपणा, ही अंधश्रद्धा महाराष्ट्रामध्ये तुम्ही पसरणार आहेत का? हे शिंग जी फुटलेले तुम्ही म्हणतात ना, लक्षात ठेवा, Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही कामं करणारे लोक आहोत. कधी कुणाच्या पोटात घालाल आणि कधी कुणाच्या छाताडावर बसून पेरून टाकू हे कळणार सुद्धा नाही.